महाडमध्ये हजारो कोटींचा विकास दुर्बीण लावूनही दिसत नसल्याची टीका खासदार सुनील तटकरे यांनी केली आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादी भाजप युतीच्या उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यात आलाय. महाड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी या युतीच्या उमेदवारांनी काल नगराध्यक्ष पदासाठी देश कमळकर आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. यावेळेस प्रसार माध्यमांशी बोलताना महाड शहराच्या विकासासाठी हजारो कोटी रुपयांचा निधी आणल्याचं सांगणाऱ्यांनी केलेला विकास दुर्बीण आणि जाडभिंगाचा चष्मा लावूनही आपल्याला कुठेही दिसत नसल्याचं सांगत जोरदार टीकास्त्र खासदार सुनील तटकरे यांनी नाव न घेता मंत्री भरत गोगावले यांच्यावरती सोडलाय. या भव्य रॅलीमध्ये राज्यसभा खासदार भाजप नेते धैर्यशील पाटील, राष्ट्रवादीच्या नेत्या स्नेहल जगताप, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस हनुमंत जगताप तसंच भाजपचे जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुनकर यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर चला पाहूयात राष्ट्रवादी भाजप युतीचे शक्ती प्रदर्शन आणि खासदार सुनील तटकरे नेमकं काय म्हणाले ते.
खासदारांच्या समोर खूप अजेंडे आहेत आणि गेले चार वर्ष इथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत. अशा वेळेला जे म्हटलं गेलं आहे, मी अनेकांचं वक्तव्य ऐकतो की महाड शहरामध्ये काही हजार कोटी रुपयाचा निधी आणला. शहरामध्ये मी फिरलो, दुर्बीण लावून बघितलं, जाड भिंगाचा चष्मा लावला, तर मला तसं काय कुठं दिसल्याचं पाहायला मिळालं नाही. प्राथमिक शाळेची दुर्दैवी अवस्था बघितली, ते पाहिल्याच्या नंतर कुठे नेऊन ठेवलं आहे महाड अशी स्थिती गेल्या चार वर्षात झालेली पाहायला मिळते आहे. अजून खूप काय वेळेवरती बोलायला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.